शेतीमालाला हमी भाव न देणाऱ्या शिंदे सरकारचा, शेतकऱ्यांना मदत न करणाऱ्या पवार सरकारचा, महिला अत्याचार करणाऱ्या ठिकाणी सरकारचा, पेपर फुटीचे घोटाळा करणाऱ्या ठिकाणी सरकारचा, भाजप सरकारचं करायचं काय? फडणवीस सरकारचं करायचं काय? अजित पवार सरकारचं करायचं काय? एकनाथ शिंदेचं करायचं काय? भाजप सरकारचं करायचं काय? भाजप सरकार होश में आओ! एकनाथ शिंदे होश में आओ!
फडणवीस सरकार मुर्दाबाद, भाजप सरकार मुर्दाबाद, शिंदे सरकार मुर्दाबाद, अजित पवार सरकार मुर्दाबाद, नरेंद्र मोदी मुर्दाबाद, एकनाथ शिंदे मुर्दाबाद.
महाराष्ट्राचे उद्योग गुजरातला पळवून नेणारा भाजप सरकारचा, नोकर भरती न करणाऱ्या ठिकाणी सरकारचा, बेरोजगारी वाढवणाऱ्या ठिकाणी सरकारचा, नोकर भरती न करणाऱ्या ठिकाणी सरकारचा, बेरोजगारी वाढवणाऱ्या ठिकाणी सरकारचा, महागाई.
आज आंदोलन केले, काय सांगा?
हे जे आंदोलन आहे, प्रदेश आमचे अध्यक्ष नाना पटोले यांच्या नेतृत्वाखाली व आमचे नेते आदरणीय सुषमा शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली व आपल्या खासदार प्रणिती यांच्या नेतृत्वाखाली आपण बघताय की UPSC, MPSC paper फुटलेले आहेत. आज महागाई वाढलेली आहे, बेरोजगारी वाढलेली आहे आणि सरकार फक्त मूक वळून ह्या ठिकाणी बसलेलं आहे. हे सरकार खऱ्या अर्थानं फेल गेलेलं आहे. आज खऱ्या अर्थानं तुम्ही तुरीची डाळ बघा, साखर बघा, ही संसार उपयोगी ज्या लोकांना ही महागाई परवडत नाही आणि हे महागाई परवडत नसल्यामुळं आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं हे खऱ्या अर्थानं चिखलफेक आंदोलन या ठिकाणी घेतलेलं आहे.